पर्यटन स्थळ असलेल्या माथेरानमध्ये पर्यटकांच्या होणाऱ्या फसवणुकीच्या विरोधात माथेरानमधील सर्वच राजकीय पक्षाने वज्रमूठ आवळून माथेरान पर्यटन बचाव संघर्ष समिती स्थापन केली होती. या समितीच्या मार्फत येथील सर्वच शासकीय कार्यालयांना निवेदनं देऊन पर्यटकांची फसवणूक थांबवावी, अन्यथा 18 मार्च रोजी माथेरान बंदची हाक दिली आहे. या पार्श्वभूमीवर या निवेदनातील ओला उबेर प्रश्नावर नेरळ माथेरान टॅक्सी युनियन तसेच माथेरान पर्यटन बचाव संघर्ष समिती यांनी मंगळवार दिनांक 11 रोजी हॉटेल रंगोली येथे दोन्ही पक्षांच्या शिष्टमंडळाकडून बैठक बोलवण्यात आली होती. माथेरानच्या पर्यटन बचाव संघर्ष समितीकडून उपस्थित करण्यात आलेल्या ओला उबेर प्रश्नावर नेरळ माथेरान टॅक्सी युनियन व माथेरान पर्यटन बचाव संघर्ष समितीच्या माध्यमातून पर्यटन वाढीसाठी कोणकोणत्या उपाययोजना केल्या पाहिजेत याची साधक बाधक चर्चा करून आपापल्या बाजू मांडून सामंजस्यपणाने चर्चाअंती यातील सुवर्णमध्य काढण्यात आला. टॅक्सी चालकांच्या वतीने ओला उबेर सारख्या आंतरराष्ट्रीय कंपन्यांमुळे माथेरान पर्यटन स्थळावरील भूमिपुत्रांचा रोजगार हिरावून घेत असल्याची भावना व्यक्त करत आपली बाजू मांडली. मात्र येणाऱ्या पर्यटकांना याचा भूर्दंड न बसावा यासाठी येथे येणाऱ्या ओला उबेर या प्रवासी वाहनाचे 500 रुपये भाडे न आकारता टॅक्सी युनियन तर्फे अस्तित्वात असलेल्या प्रवासी भाड्यानुसारच सदर वाहनातील प्रत्येक प्रवाशामागे 100 रुपये इतकेच भाडे आकारले जाईल, असे दोन्ही पक्षांच्या वतीने शिक्कामोर्तब करण्यात आला. येथील स्थानिक तसेच पाहुणे मंडळींनी प्रवासादरम्यान ओला उबेरचा वापर करत असल्यास या संदर्भात टॅक्सी युनियनच्या निदर्शनात आणून ओळख पटवून दिल्यास त्यांचे कोणतेही वाहन शुल्क आकारले जाणार नाही, अशी देखील टॅक्सी युनियनने आपली भूमिका मांडली. पर्यटन वाढीसाठी तसेच येथे होणाऱ्या फसवणुकीला आळा घालण्यासाठी माथेरानकरांसोबत टॅक्सी युनियन देखील यापुढे हातात हात घालून काम करणार असल्याचे यावेळी उपस्थित टॅक्सी चालकांकडून स्पष्ट करण्यात आले.
आज रंगोली हॉटेलमध्ये जो विषय झाला, त्याच्यामध्ये माथेरान पर्यटन बचाव समितीने टॅक्सी असोसिएशनवर जे ऑब्जेक्शन घेतले होते की खाली ओला उबेर तुम्ही अडवता, तर ओला उबेर आम्ही अडवलं नाही तर आमचा व्यवसाय नष्ट होईल. ओला उबेरला माथेरानमध्ये येऊन देणं आम्हाला परवडणार नाही. त्यामधला असा तोडगा निघाला की ओला उबेरमध्ये जे प्रवासी असतील त्या प्रवाशांचे 100 रुपये प्रति माणसी याप्रमाणे घेऊन त्यांना माथेरानला आणून तुमच्या टॅक्सीमध्ये सोडावे. या विषयावर तोडगा निघून याच्यामधनं मनोज खेडकर यांनी जे बोलले होते की 500 रुपये टोल घेतला जातो, तर तसा कुठल्याही प्रकारचा टोल आम्ही आकारत नाही. आम्ही टॅक्सीचं भाडंच घेऊन त्यांना वरती आणतो आणि यापुढे जे माथेरान पर्यटन बचाव समिती आणि टॅक्सी युनियन यांच्यामध्ये जो तोडगा निघाला, त्याची अंमलबजावणी केली जाईल.
या निर्णयाचं माथेरानकरांनी स्वागत केलं असून यापुढे पर्यटनासंदर्भातील टॅक्सी युनियन व माथेरानकर यांच्यातील संघर्षाच्या मुद्द्यावर टॅक्सी युनियनसोबत एकत्र बसून यापुढे समंजसपणाने प्रश्न सोडवले जातील, अशी ग्वाही माथेरानकरांनी देखील यावेळी टॅक्सी युनियनला दिली आहे.
कसं आहे, आता माथेरान पर्यटन बचाव ही समिती आपण स्थापन केली, कारण काय होतंय, आता माथेरानचा जो व्यवसाय आहे तो फार कमी होत चाललेला आहे आणि पर्यटकांची जी दिशाभूल होते ती दिशाभूल नेरळपासून माथेरानपर्यंत होते, अशा सर्व गावकऱ्यांचा विषय होता. जे असं गावकीची मिटिंग झाली, त्यामध्ये ओला उबेरचा विषय आला की ओला उबेरमध्ये 500 रुपये पर्यटकांकडून घेतले जातात आणि त्यामध्ये पर्यटकांची फसवणूक होते. आणि बाकी अजून दस्तुरीचा विषय आहे की ते दस्तुरीचे जे अश्वचालक आहेत ते आवाजा सव्वा सांगून त्यांची फसवणूक करतात. असे नाना विधी आहेत. म्हणजे माथेरानचे माणसं सुद्धा आणि जे जे पर्यटकांची फसवणूक करतात त्या विषयावर आपण माथेरान पर्यटन बचाव समिती स्थापन केली. त्या विषयाला अनुसरून जे ओला उबेरचा विषय होता त्यासाठी टॅक्सी युनियन आणि माथेरान पर्यटन बचाव समितीची आज बैठक पार पडली. 500 रुपयाचा विषय होता, त्या 500 रुपयाच्या विषयावर साधक बाधक चर्चा झाली. तर त्या साधक बाधक चर्चेतून असं निष्पन्न झालं की यांनी 500 रुपये न घेता जे 100 रुपये आता पर्यटकामागे 100 रुपये, ते 100 रुपये घेऊन पर्यटकाला वरती आणून सोडलं पाहिजे. आणि या विषयावर एकमत होऊन या विषयावर शिक्कामोर्तब झालं की त्यांनी 100 रुपये प्रत्येक पर्यटकांनी 100 रुपये घ्यायचे आणि त्यांनी माथेरान आणून सोडायचं आणि पूर्ण पर्यटनाची कसं वाढेल ही जबाबदारी त्या टॅक्सी युनियननी घ्यायची, पर्यटकांना चांगली माहिती द्यायची आणि माथेरानचं पर्यटन कसं वाढेल यासाठी त्यांनी प्रयत्न करायचे.
यावेळी टॅक्सी युनियनचे अध्यक्ष प्रवीण पोलकम, मिलिंद सुर्वे, मनोहर तरे, मतीन नजे, सचिन लोभी, संतोष पार्टे, नरेंद्र कळाळे, रवींद्र मिसाळ, अनवर पालटे, नासिर नजे, निसार मुजावर, योगेश दळवी, नूर मोहम्मद शेख तसेच माथेरान पर्यटन बचाव संघर्ष समितीचे कुलदीप जाधव, मनोज खेडकर, अजय सावंत, विवेक चौधरी, आकाश चौधरी, राजेश चौधरी, राजेश दळवी, प्रदीप घावरे, चंद्रकांत जाधव, उमेश दुबल, सुनील शिंदे, शिवाजी शिंदे, सुवासिनी शिंदे, सुवासिनी दाबेकर, वर्षा शिंदे आदी मान्यवरांसह टॅक्सी युनियन तसेच पर्यटन बचाव संघर्ष समितीचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. माथेरान कट्टासाठी दिनेश सुतार, माथेरान.